Hello friends, Delish marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये दिवाळीसाठी खास असं सुगंधित उटणं बनवणार आहोत. हे उटणं आपल्या स्किनला, आपल्या त्वचेला अगदी तजेलदार बनवणार आहे, स्किन टोन इव्हन करणार आहे आणि घरगुती साहित्यातून आपण हे उटणं बनवलेलं आहे. आयुर्वेदिक साहित्य आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि त्यामुळे हे उटणं खास असं होणार आहे. तर बघा, मी इथं वर्षभरासाठी उटणं तयार करून ठेवणार आहे. त्यामुळे इथं मी सूपचा मोठा जो चमचा आहे तो घेतलेला आहे. तुम्ही हवं असेल तर लहान चमच्यानं प्रमाण घेऊ शकता. तर बघा, या चमच्याचं प्रमाण मी सांगणार आहे. तर बघा, इथं मी 4 चमचे नागरमोथा पावडर घेतलेली आहे. नागरमोथा पावडर उटण्यामध्ये घालण्याचं कारण असं की या पावडरमुळे तेलकटपणा त्वचेचा कमी होतो आणि पिंपल किंवा त्याचे जर डाग असतील तर ते कमी व्हायला मदत होतात आणि आपली जी स्किन आहे, त्वचा आहे ती उजळते. परत बघा, अर्धा चमचा इथं मी हळद पावडर घेतलेली आहे. ही घरची प्युअर हळद आहे. या हळदी पावडरमुळे आपली स्किन टोन आहे ती अगदी इवन होते आणि आपली त्वचा ग्लोही करायला लागते, चमकायलाही लागते. परत बघा, आपण इथं संत्रा पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आपली त्वचा फ्रेश दिसते आणि आपली जी डेड स्किन आहे, त्वचेवरचं जे आवरण आहे ते निघून जातं, त्यामुळे स्किन आपली अगदी फ्रेश दिसते. बघा, इथं मी 2 चमचे संत्रा पावडर घेतलेली आहे. परत बघा, चंदन पावडर घेतलेली आहे. 2 चमचे चंदन पावडर घेतलेली आहे. चंदन पावडरमुळे आपली जी त्वचा आहे ती अगदी फ्रेश दिसते, त्वचेला थंडावा मिळतो आणि डाग कमी करायलाही चंदन पावडर मदत करते. परत बघा, इथं मी मसूर डाळ बारीक करून घेतलेली आहे. आपली घरची जी मसूर डाळ असते ती मिक्सरवरती जाडसर अशी फिरवून घेतलेली आहे, म्हणजे स्क्रबसारखंच टेक्स्चर येतं आहे त्याचं. आणि ही आपल्याला 2 चमचे पावडर घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, हाताला थोडीशी खरबरीत अशी लागली पाहिजे इतपत आपल्याला ही पावडर बारीक करून घ्यायची. तर 2 चमचे मसूर डाळ पावडर. परत बघा, इथं मी गुलाब पावडर घेतलेली आहे. ही सुद्धा आयुर्वेदिक दुकानात सहज मिळून जाते. गुलाब पावडरमुळं आपली स्किन आहे ती मऊ होते आणि गुलाब पावडरमुळं अगदी सुगंधित असं उटणं आपलं तयार होतं. परत बघा, 2 चमचे इथं मी तांदळाची पावडर करून घेतलेली आहे. आपलं घरगुती जो तांदूळ आहे तो मिक्सरला जाडसर असा फिरवून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे मसूर डाळ आपण खरबरीत ठेवलेली आहे त्याचप्रमाणे याचंही टेक्स्चर असं स्क्रबी ठेवायचं आहे. तर बघा, आपलं उटण्याचं हे सगळं साहित्य आपण इथं एकत्र घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. तर बघा, मसूर डाळीचं पीठ घालणार आहोत, त्याच्यानंतर चंदन पावडर, बघा, सगळ्या पावडर मिक्स करूयात, पण प्रमाणही लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे. फक्त नागरमोथा आपल्याला 4 चमचे घ्यायचं आहे आणि बाकी सगळं साहित्य आपल्याला 2 चमचे घ्यायचं आहे आणि हळद तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. जर हळदीची ॲलर्जी असेल तर तुम्ही हळद स्किप केली तरी चालेल. बघा, आता संत्रा पावडर घालून देऊयात आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा, उटणं लावताना लक्षात ठेवायचं आहे, उटणं लावायच्या आधी आपल्याला त्वचेला तेल लावून घ्यायचं आहे. याने काय होतं, त्वचेवरती जी धूळ आहे किंवा मळ आहे ती सैल होते आणि उटणं लावून व्यवस्थित ती मळ किंवा जो धूळ आहे ते निघायला मदत होते आणि स्किन आपली अगदी चमकायला लागते. त्यामुळं लक्षात ठेवायचं आहे, तर सगळ्यात आधी आपल्याला स्किनला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला उटणं याच्यामध्ये दूध किंवा पाणी किंवा दही मिक्स करून आपल्याला स्किनला लावायचं आहे. 5 मिनटं ठेवायचं आहे आणि मग वॉश करून टाकायचं आहे. अगदी मस्त असं उटणं हे तयार होतं. तुम्ही करून बघा. कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये ह्या सगळ्या पावडरी सहज उपलब्ध होतात आणि किमतीलाही अगदी कमी असतात. तर बघितलं फ्रेंड्स, किती सोप्या पद्धतीने आपण भरपूर असं उटणं तयार केलेलं आहे. अगदी मॅक्स टू मॅक्स 100 रुपये खर्च येतो हे उटणं तयार करण्यासाठी, याच्यापेक्षा जास्त खर्च येत नाही. तर बघितलं फ्रेंड्स, आपलं दिवाळीसाठी खास असं उटणं तयार झालेलं आहे. मी माझ्या चॅनलवरती दिवाळी फराळाच्या रेसिपीही अपलोड केलेले आहेत, प्लीज चेक करून घ्या. माझी उटण्याची रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच प्रार्थना. Thank you.